नमस्कार. रात्रीची वेळ असते. संकर्षण भूमी झोपलेले असतात. अचानकपणे दारावर टकटक होतं आणि भूमी स्वतःशी बोलत असते, कोण असेल या वेळेला? आणि भूमी त्या दरवाजाजवळ जाते. संकर्षण झोपलेलाच असतो. अचानकपणे दार उघडल्यावर समोरून एका व्यक्तीने चेहऱ्यावर मास्क घातलेला असतो. त्याने घरात शिरत भूमीच्या तोंडावर बेशुद्धीचा रुमाल लावत तिला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण शेवटी भूमीने हे ट्रेनिंग आधीच घेतलेलं असतं की एखादा आपल्यावर हल्ला झाला तर आपण स्वतः कसा आपला श्वास रोखून धरायचा, आणि तेच भूमीने केल्यामुळे समोरच्या व्यक्तीला असं वाटलं की भूमी बहुतेक बेशुद्ध झाली आहे किंवा गेली आहे. आणि अशातच आता हा जो व्यक्ती असतो तो इकडे तिकडे पाहतो आणि तेवढ्यात भूमीने आता त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करताच तो व्यक्ती म्हणत असतो, जास्त माज आलाय का तुला? गप गुमान तुला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला मी, पण तरीही तू बेशुद्ध न होता फक्त आणि फक्त नाटकं करत होतीस काय? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, हो, तुझी मस्ती उतरवण्यासाठी कोण आहेस कोण तू? आणि भूमीने आता त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा मास्क खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण त्या व्यक्तीने भूमीला म्हटलेलं असतं, जास्त शहाणपणा करतेस तू, माझा मास्क काढणार तू? आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, हो, एक तर तू गुंड मवाली माणूस माझ्या घरात शिरलायस, माहिती नाही तुला आम्ही कोण आहोत ते. असं म्हटल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, कोण ग कोण? तेवढ्यात भूमी म्हणत असते, दाखवते तुला मी कोण आहे, थांब. आणि भूमीने आपला फोन हातात घेत पोलिसांना फोन लावायचा प्रयत्न केलेला असतो. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तू काय स्वतःला शाणी समजतेस का? आणि तेवढ्यात त्या व्यक्तीने भूमीच्या हातून मोबाईल खेचत बाजूच्या सोफ्यावर टाकलेला असतो. अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, चल मरायला तयार हो, कारण तू खूपच कटकटी आहेस, त्यामुळे आता मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि लगेचच आता भूमीच्या डोक्यात तो दांडका मारायचा प्रयत्न त्या व्यक्तीने केलेला असतो. आणि अशातच आता अचानकपणे भूमीच्या डोक्यावर दांडका पडणार, पण त्याच वेळेला एक हात पुढे आलेला असतो आणि तो दांडक्याचा प्रहार त्या हाताने झेललेला असतो. भूमी स्वतःशी बोलत असते, आता काय माझं खरं नाही. पण अचानकपणे आलेल्या हाताकडं पाहत भूमी स्वतःशी बोलते, कोण आहे हा? आणि तेवढ्यात तिने समोर पाहिल्यावर तर तो दुसरा तिसरा कोणी नसून भूमीचा आत्ताचा नवरा संकर्षण असतो. म्हणजे संकर्षणने भूमीला मरता मरता वाचवलेलं असतं. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, भूमी काळजी करायची गरज नाहीये तुला, आहे मी तुझ्याबरोबर. आणि लगेचच आता संकर्षणने कुत्र्यासारखं त्या व्यक्तीला तुडवायला सुरुवात केलेली असते. तो व्यक्ती म्हणत असतो, मेलो आता तर कर्मात मेलो, मला इथून पळायला हवं. आणि लगेचच आता इकडून तिकडे इकडून तिकडे पळत असतो तो व्यक्ती. अशातच आता संकर्षणने त्याची गचांडी धरलेली असते आणि त्याला एका जागी उभं करत म्हटलेलं असतं, कोण आहेस कोण तू? आणि असा रात्रीच्या वेळी माझ्या घरात शिरून माझ्या बाजूला झोपलेल्या माझ्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तू. त्यावर भुई म्हणत असते, संकर्षण जरा अति होतंय असं वाटत नाही का तुम्हाला? कारण एक तर आपण दोघं एकत्र राहतोय पण त्याचं काही किंमत नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता दारातून बाहेर पळणाऱ्या त्या व्यक्तीला शेवटी भूमीने दांडका टाकून पाडलेलं असतं आणि लगेचच आता त्याला धरत म्हटलेलं असतं, कोण आहेस कोण तू? आणि तेवढ्यात संकर्षणही पुढे जातो आणि त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील मास्क खेचून काढतो. संकर्षण म्हणत असतो, कोण आहेस तू? त्यावर भुई म्हणत असते, थांबा संकर्षण, मला पाहू द्या या व्यक्तीचा चेहरा. आणि अचानकपणे वळलेल्या त्या व्यक्तीला पाहून भूमी हादरते. भूमी म्हणत असते, हे कसं शक्य आहे, हे नाही होऊ शकत. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी काय झालंय, अशी का बोलतेस तू, आणि आहे कोण हा व्यक्ती? त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण हा व्यक्ती म्हणजे माझ्या बहिणीचा नवरा आहे, अभिजित नाव आहे याचं, पण हा काही महिन्यांपूर्वी गेला होता, याची डेड बॉडी सुद्धा मिळाली होती, मग हा जिवंत कसा काय? त्यावर आता भुई म्हणत असते, हे बघ, हा एक प्रकरण नमतं वेगळंच आहे, पण आपला व्यक्ती परत आला आहे, याचा आनंद करायला पाहिजे ना आपण साजरा. त्यावर भुई म्हणत असते, बरोबर बोलताय तुम्ही, पण खरंच हा व्यक्ती तोच आहे का हे आधी आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. त्यावर त्या व्यक्तीला भूमीने नाव गाव सगळं विचारलेलं असतं, कुठे राहतो वगैरे. त्यानंतर स्पष्ट झालेलं असतं की हा व्यक्ती म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपला माणूस आहे. आणि अशातच आता भुई म्हणत असते, अभिजित काय चाललंय हे, का का असं करताय तुम्ही? तुम्ही माझ्यावर हल्ला करायला आलात? अहो तुमची दुश्मनी माझ्यासोबत नाहीये. त्यावर अभिजित म्हणत असतो, माहिती आहे मला, पण तुझ्यावर हल्ला करण्याचा आताचा माझा प्लॅन हा मुळातच नव्हता, फक्त हे सगळं समोर काढून ठेवण्यात आलं आहे. त्यावर भूमीला आता नेमकं काय बोलावं सुचत नसतं. इकडे आपण पाहतोय आकाशला आधीच कॉल करून बोलवून घेतलेलं असतं भूमीने. आकाश तिथे आल्यावर आता जवळजवळ संकर्षण, आकाश, भूमी आणि समोरच अभिजितला पाहून आकाश हादरतो. तो म्हणत असतो, अभिजित तू जिवंत कसा काय आणि तेही संकर्षणच्या घरात? त्यावर अभिजित म्हणत असतो, आकाश हे सगळं आपण नंतर बोलू, पण तुझी बायको भूमी या संकर्षणबरोबर त्याच्या बेडरूममध्ये काय करते? त्यावर आता आकाश म्हणत असतो, हे बघ अभिजित, ही खूप लॉंग स्टोरी आहे, तुला नंतर केव्हा तरी सांगेन. त्यावर आता हा जो रिक्षावाला असतो तो म्हणत असतो, मी काही केला काही सांगणारच नाही. आणि इकडे शेवटी स्वतःच्या मनासारखं करण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात आपलं बरंचसं नुकसान करून घेतलं आहे. इकडे आता भूमीला स्पष्टपणे अभिजितने म्हटलेलं असतं, Bhumi I am so sorry, मला तुला मारण्याचा प्लॅन नव्हता, पण कसं आहे ना, काही डबे काही गोष्टी जर जागच्या जागी राहिल्या तर बेस्ट राहतं, पण आपण कुठलाही हात कुठेही घालतो, त्यामुळे आपल्याला पहिल्यासारखा विचार करणं गरजेचं आहे. इकडे रागिणीला दरदरून घाम सुटलेला असतो की भूमीने आता आपल्या विरोधात काहीतरी षडयंत्र केलं आहे. त्या षडयंत्राचा पर्दाफाश भूमीने जर केला तर आपल्याला काळं कुत्रंही विचारणार नाही. त्यामुळे भूमी आता स्पष्टपणे संकर्षणला म्हणत असते, संकर्षण तुम्ही एक काम करा, माझ्याबरोबर आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला चला, तिथे जाऊन आपण कंप्लेंट नोंदवूया की असं असं ठरलं होतं, पण ऐन वेळेला या मॅडमने सगळं डिस्चार्ज केलं. इकडे आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, भूमी तू काही काळजी करू नको, पुढे काय करायचं ते आपण बघू. संकर्षणने जर काही मदत नाही केली तर आपण संकर्षणला सांगू की संकर्षण हे चुकीचं आहे, अशा पद्धतीने वागू नको. रागिणीला दिलेला जो काही पैसा आहे तो आता काही रिटर्न मिळणार नाही आहे, त्यामुळे रागिणीच्या नावाने आपण एक चुकीची फाईल काढायची आणि त्या फाईलच्या आधारावरच तिला आपण अडकवण्याचा प्रयत्न करायचा. आता रागिणीला तर याचा थांगपत्ता नाही आहे. काय वाटतं मित्रांनो, खरंच या रागिणीला ये आकाश आणि भूमी संकर्षण पुरून उरू शकतात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एवढ्या.